राज्यातील सरकार हे पर्सेंटेज घेऊन चाललेलं सरकार आहे. यवतमाळ जिल्ह्यात तर कमिशनबाजीचा धुमाकूळ सुरू असून पैसे दिल्याशिवाय कोणतीच कामे होत नाही. या कमिशनबाजीला पालकमंत्री संजय राठोड यांचे पाठबळ असल्याचा गंभीर आरोप काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी केला. राठोड यांच्या खात्यात एकाच कॉन्ट्रॅक्टरला शेकडो कोटींची कामे दिल्या गेली.
आभार मानतो आपल्या सर्वांचे मनापासून. पुन्हा अत्यंत
हरियाणातील चौधरी या ठेकेदाराला सातशे कोटींची कामे दिल्या गेली. माती काढणे व नाला ट्रेनिंगची कामे केवळ कमिशनसाठी काढल्या गेली असाही आरोप माणिकराव ठाकरेंनी संजय राठोड यांच्यावर केला. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर यांच्यासह आदी नेत्यांची उपस्थिती होती.
योजना आर्थिक दिवाळखोरीमध्ये हे स्पष्ट आहे. म्हणजे कोणी तीन पायाचं सरकार आहे आणि प्रत्येकजण पैसा ओढण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला आहे. आमच्या डिपार्टमेंटला पैसा, मला त्याच्यातून पैसा किती मिळेल, हे पर्सेंटेज घेऊन चाललेलं सरकार आहे. तीस टक्के पर्सेंटेज सगळ्या ठिकाणी. यवतमाळ जिल्ह्यात तर धुमाकूळ आहे. इतके पैसे दिल्याशिवाय कामच सुरू होऊ देत नाही, ऑर्डर देत नाही. हे अत्यंत चुकीची पद्धत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये असं कधी नव्हतं. पालकमंत्र्याचाच तुम्ही मला लिहू शकता का पालकमंत्र्याचं पाठबळ आहे? लिहा.
तुम्ही बोला, आम्ही लिहितो.
मी बोललो ना, उघड बोलतो. त्यांनी तुम्ही काढा ना. आता त्यांच्याकडे डिपार्टमेंट होतं मागं, आताही आहे. त्या डिपार्टमेंटचे एकाच कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी कामं दिली. त्या ठिकाणचा चौधरी म्हणून हरियाणाचा कॉन्ट्रॅक्टर आपल्या इकडला नाही आहे, त्याला किती कोटी रुपयाचे कामं दिले? आपल्या इथले सगळे पोकलरवाले आणि कामं मागणारे तसेच पडून राहिले नाला ट्रेनिंगची आणि ही कामं. एकालाच तुम्ही पाचशे सातशे कोटी रुपयाची कामं देता आणि मातीची कामं सगळी, त्यातून किती पर्सेंटेज गेलं तुम्हाला कळत नाही का? त्या एक एका प्रकरणात आहे त्या, तुम्ही काढा. आणि नाला ट्रेनिंगचे कामं का म्हणून घेतं मला तेही कळत नाही. तुम्ही आपण नद्याला जे त्या ठिकाणी डोह लागत होते त्या डोहाचं पाणी विहिरींना यायचं आपल्या इकडच्या. तुम्ही गावात कोणत्या गेलं कोणत्या डोहाचं पाणी आहे म्हणून विचारतात, चांगलं पाणी लागलं कोणत्या डोहाचं आहे. आता हे संपूर्ण नाले नद्या सरळ करून राहिले फक्त पोकलरला कामं देण्याकरता, कॉन्ट्रॅक्टरला कामं देण्याकरता. का का देऊन राहिले? सरळ सरळ आहे का मध्ये?